धारदार शस्त्र तलवार बाळगणाऱ्या इसमाविरुद्ध कोतवाली पोलिसांची कारवाई. दिनांक 20/11/2025 रोजी 11:30 वाजण्याच्या सुमारास अहिल्यानगर येथील आयुर्वेदिक कॉलेज ते काटवन खंडोबा या मार्गावर गांधीनगर चौकात धारदार तलवार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या तरुणाला कोतवाली पोलिसांनी तत्काळ कारवाई करून अटक केली. कोतवाली पोलीस स्टेशनचे श्री संभाजी गायकवाड यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार एक इसम संशयास्पद हालचाली करताना दिसून आला. तातडीने गुन्हे शोध पथकाला कारवाई करण्याचे आदेश देण्यात आले. आदेशानंतर पथकाने पंचासह घटनास्थळी धाव घेतली. सदर ठिकाणी एक इसम दिसून आला. त्याला जागीच पकडून त्याचे नाव गाव विचारले असता त्याने त्याचे नाव सचिन हिम्मत अवचिते, वय वर्ष 21, राहणार मांदळी, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर असे असल्याचे सांगितले. पंचासमक्ष सदर इसमाची अंगझडती घेतली असता त्याच्या शर्टच्या पाठीमागील भागात पॅन्टमध्ये खोचलेले अंदाजे 4000 रुपये किमतीचे लोखंडी वक्राकार स्वरूपाची धारदार तलवार आढळली. तलवार प्राणघातक असल्याने ती तत्काळ जप्त करण्यात आली. नमूद इसमास कारवाई कामी कोतवाली पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात मिळालेल्या प्राणघातक हत्यार व तलवारीसह आणण्यात आले असून त्याच्या विरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल शिरीष बाळासाहेब तरटे यांच्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 1060/2025 शस्त्र अधिनियम 1959चे कलम 4-25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास police head constable BD Daud हे करत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक वैभव कुलवर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर दिलीप टिपरसे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, पोलीस शिपाई Ganesh Deshmukh, police head constable Daud, police head constable Wasim Pathan, police head constable Vishal Dalvi, police head constable Vinod Borge, police Naik Waghchaure, Satyam Shinde, Sachin Lolge, Dattatray Kotkar, Shirish Tarte, Ram Handal यांच्या पथकाने केली आहे.